ओंकार सुनील मोरे. आमच्या मंडळाचा ओझरचा चिंतामणी महाराणा प्रताप चौक. आमच्या मंडळाचा झाले 21 वर्ष. मंडळ स्थापन झाले आहे 2005मध्ये. आत्तापर्यंत मंडळ हा खूप काही उपक्रम झालेले आहे, जसं की अन्नदान झालं आहे,
रक्तदान झालं.
रक्तदान शिबिर झालेलं आहे, शालेय विद्यार्थ्यांना वाटप आहे, आरोग्य शिबिर झालेलं आहे. अजून इतर असे खूप
महाप्रसाद
उपक्रम झालेले आहे.
यावर्षी जसं ओंकारने सांगितलं का बुवा दरवर्षीप्रमाणे आपण महाप्रसाद वगैरे करत असतो, तर यावर्षी आपण पूर्णप्रमाणे भंडारा ठेवला होता. जसं 1000 ते 1500 लोकांचा आपण कार्यक्रम ठेवला होता. तर दरवर्षी आता जसं यावर्षी ठेवलो आहे तर दरवर्षी पण ठेवणार आहे आपण आणि हेच पुढं परंपरा चालवायची.
मूर्ती किती फुटाची आहे?
मूर्ती आपली ना 17 फुटी मूर्ती आहे आणि बॅकग्राऊंड वगैरे धरून ही 27 फूट जाते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती ओझरच्या चिंतामणीचा.